गणेशोत्सव होणार गोड, या रेशनधारकांना मिळणार आनंदाचा शिधा. तर जाणून घेऊया याबद्दल अगदी सविस्तरपणे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर गणेशोत्सवात कुणाकुणाला शिधा मिळणार आहे हे आपण जाणून घेऊया. राज्यातील नागरिकांसाठी गौरी गणपती सणानिमित्त सरकारकडून आनंदाचा शिधा मिळणार आहे. राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस वितरित करण्याचा निर्णय राज्याच्या पुरवठा विभागाने घेतला आहे. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रतिसंच शंभर रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, चणा डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असणार आहे. आनंदाचा शिधा संचाचे वाटप दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत करण्यात येणार आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्य योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेतील ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी यांना या आनंदाचा शिधा मिळणार आहे. प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्यासाठी पाचशे बासष्ट पॉईंट एक्कावन्न कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. या संचाचे वाटप ई पॉस प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी Marathi Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच फॉलो करा. तुम्हाला जर याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्कीच विचारू शकता. धन्यवाद.